एका निश्चित असणाऱ्या आणि न बदलणाऱ्या वस्तुमानाची कल्पना विज्ञानास कायमची झुगारावी लागली. चालू शतकात जगात असा समज आहे की प्रतिक्षणी पदार्थाचा उच्छेद होत आहे. भगवान बुद्धांचा अनित्यतेचा सिद्धांत खरा ठरला आहे, त्याचे समर्थन झाले आहे. विज्ञानाने असे सिद्ध केले आहे की विश्वाची गती संधीकरण, विभाजन आणि पुनर्संधीकरण ह्या प्रक्रियानुसार विश्वाचे संचालन होत असते. आधुनिक विज्ञानाची प्रवृत्ती म्हणजे अंतिम तत्व अनेक असूनही एक असल्याचा भास करविते. आधुनिक विज्ञान म्हणजे बौद्ध धर्मातील अनित्य आणि अनात्मवादाच्या सिद्धांताचा प्रतिध्वनी होय. श्री E.G. Taylor आपल्या बौद्ध धर्म आणि आधुनिक विचारधारा ह्या ग्रंथात म्हणतात, बऱ्याच काळापासून मानवावर बाह्य शक्तींनी अधिकार गाजविलेला आहे. जर त्याला खरोखरच सुसंस्कृत व्हायचे असेल तर त्याने स्वतःच्या तत्वाद्वारे आत्मनियमन करण्यास शिकले पाहिजे. बौद्ध धम्म हीच जगातील प्राचीनतम नैतिक विचार पद्धती आहे की जिच्यामध्ये मानवास स्वतः अनुशासक बनून स्वतःचे आत्मनियमन करण्याची शिकवण दिलेली आहे. ह्यासाठी प्रगतिशील जगाला ही सर्वोच्च शिकवण देण्यासाठी बौद्ध धम्माची आवश्यकता आहे, जेणेकरून पुढे नैतिकतेची उच्च शिकवण तो स्वतःमध्ये बिंबवू शकेल. युनिटेरियन ख्रिश्चन पाद्री.